अहमदाबाद इथं एअर इंडियाच्या विमानाला झालेल्या अपघातात दोनशे बासष्ट लोकांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या अपघातात सोलापूरच्या सांगोला तालुक्यातील हातीद गावचे रहिवासी महादेव तुकाराम पवार व त्यांच्या पत्नी आशाबाई महादेव पवार पती पत्नीचा देखील समावेश असल्यानं संपूर्ण सांगोला तालुक्यात शोककळा पसरली आहे. पवार दाम्पत्य अहमदाबाद इथं नोकरीला असलेल्या आपल्या मुलाकडं काही दिवस राहिले. त्यानंतर लंडन इथं व्यवसाय करत असलेल्या आपल्या दुसऱ्या मुलाकडं ते निघाले होते. दुर्दैवानं मुलाची भेट होण्याआधीच त्यांच्यावर काळानं घाला घातला. या दुर्दैवी घटनेनं पवार कुटुंबीय यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. तसेच हातीद गाव आणि संपूर्ण सांगोला तालुक्यात शोककळा पसरली आहे. सांगोल्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांनी याबाबत शोक व्यक्त केलाय. Shivshahi News प्रतिनिधी महादेव भोसले, सांगोला.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.